यात्रा काढण्याच्या पाठीमागे भावना एवढीच आहे की जो दलित समाज आहे, आंबेडकरी समाज आहे, हा समाज सुद्धा सरकारच्या पाठीमागे ताकदीने उभा आहे. पाकिस्तानला बदला घेण्यासाठी जे आमची आर्मी आहे, डिफेन्स आहे, नेव्ही आहे, त्यांच्या पाठीमागे आम्ही आहोत हे सांगण्यासाठी आमचा जो हा आम्ही रिपब्लिकन पक्ष आहे, या पक्षाने ते ठरवलेलं आहे की भारत जिंदाबाद यात्रा या नावाने यात्रा काढायची आणि हातामध्ये तिरंगे झेंडे घेऊन ती यात्रा काढायची आणि 200, 500, 1000, 2000 लोक असे असतील ठिकठिकाणी, तर तशी यात्रा काढायची. आणि रिपब्लिकन पक्ष हा मोदीजींच्या पाठीशी आहे. रिपब्लिकन पक्ष आमच्या सगळ्या डिफेन्सच्या पाठीमागे आहे आणि आम्ही सर्वांनी एकत्रितपणे लढाई लढली पाहिजे, सरकारच्या बरोबर राहिलं पाहिजे, अशी भावना निर्माण करण्यासाठीच भारत जिंदाबाद यात्रेचं आयोजन केलेलं आहे आणि ही यात्रा उद्यापासून अनेक ठिकाणी काढण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ आहेत, तर मुंबईमध्ये कशा प्रकारचा आरपीआयला संधी दिली जाईल?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये महायुतीमध्ये निवडणूक लढवावी अशी आमची भूमिका आहे. लवकरात लवकर माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी महायुतीची एक बैठक बोलवावी आणि त्याच्यामध्ये हा निर्णय घ्यावा अशा पद्धतीची माझी भूमिका आहे. आणि मुंबईसारख्या ठिकाणी मला असं वाटतं की <clears throat> Mahayuti म्हणून जर लढलं पाहिजे. शिवसेनेच्या हातातून जर आपल्याला महापालिका काढायची असेल तर आपण महायुती म्हणून लढलं पाहिजे आणि रिपब्लिकन पक्ष त्यांच्यासोबत ताकदीने उभा राहील आणि या वेळेला मुंबईवर नक्कीच आमच्या महायुतीचा झेंडा फडकेल असा आम्हाला विश्वास आहे.
सर, एक तरफ ऑपरेशन की सफल
चलो चलो.